shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं. यंदा अपरा एकादशी रविवारी म्हणजे 2 जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने, त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या भीतींपासून, त्याचबरोबर भूतप्रेत बाधांपासून मुक्ती मिळते. यासोबतच या दिवशी व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते. अपरा एकादशी रविवारी 2 जून रोजी पहाटे 5:04 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 जून रोजी पहाटे 2:41 समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत हे 2 जून रोजी साजरं केलं जाणार आहे. अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे. या शुभ योगामध्ये उपवास केल्याने, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्याला केलेले सेवेचं अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी इथे फक्त १ सुपारी अर्पण करायची. ही सुपारी अर्पण केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी खूपच प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा आवर्जून सुपारीचा वापर हा केला जातो. आणि सुपारीशी संबंधित असे काही उपाय आहेत जे केल्याने आपल्या धनामध्ये वाढ होते, त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा वाढते. आणि म्हणूनच आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी आवर्जून सुपारीचा हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि आपल्याला देवपूजा करायची. सगळ्यात पहिलं आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय आपण करायच्या अगोदर तो दिव्याच्या साक्षीने करायचा असतो. अर्थात काय तर अग्नीच्या साक्षीने आपल्याला सर्व उपाय किंवा सेवा ह्या करायच्या. त्यानंतर आपल्याला विधिपूर्वक श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. आपल्याला हा उपाय सकाळीच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आणि त्या तामणामध्ये आपल्याला एक सुपारी घ्यायची. ही सुपारी जी आहे आपल्याला अगदी नवीन घ्यायची आहे. पहिला पूजेमध्ये वापरलेली सुपारी आपल्याला घेता येणार नाही आहे. तर आपल्याला काय करायचं, तामण घ्यायचं, तामणामध्ये हळद कुंकू अक्षदा ठेवायची आणि त्यावर आपल्याला ही सुपारी जी आहे ती ठेवायची आणि ह्या सुपारीला आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. 11 पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. आता ही सुपारी आपल्याला व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत. आता ह्या तांदळावर आपल्याला 1 रुपयाचं नाणं हे ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या नाण्यावर आपल्याला ही जी सुपारी जिला आपण अभिषेक घातला आहे ती सुपारी आपल्याला ठेवायची. त्यानंतर ही प्लेट उचलायची आहे आणि ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता ह्या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आता आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होतात. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर ही प्लेट आपल्याला संपूर्ण दिवसभर आपल्या देवघरामध्ये असणारा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आणि संध्याकाळी म्हणजे 6 वाजल्यापासून 7:30 ही जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ह्या प्लेटमध्ये ठेवलेलं आपल्या 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर ती सुपारी आणि त्यात मूठभर तांदळामधले आपल्याला 11 तांदूळ घ्यायचे आहेत, 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये टाकायचे आहेत आणि ह्याची आपल्याला एक पोटली तयार करून घ्यायची आहे. आणि अशी ही पोटली तयार करून आपल्याला जायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला आपल्याला उजव्या साईडला जी आहे ही पोटली जी आहे ती खिळ्याच्या मदतीने लटकवायची आहे. ही अभिमंत्रित पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते, ज्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ ही मिळायला लागते. त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते.
आपण फक्त उपायच करणार आहेत पण उपायांबरोबर कष्ट नाही करणार आहेत तर आपल्याला लक्ष्मीची प्राप्तीही होणार नाही. पण जेव्हा आपण उपाय करतो आणि त्याचबरोबर कष्ट करतो तेव्हा आपल्याला आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकायला लागतो. त्यामुळे आपल्या धनामध्ये वाढही व्हायला लागते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.